सोडला.
लाईव्ह सोडलं.
कर सुरुवात चल.
नमस्कार. लोणावळा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आज या ठिकाणी ही तातडीची पत्रकार परिषद बोलवण्याचा उद्देश म्हणजे आमच्या समविचारी पक्षाला आमच्याबरोबर घेऊन जाण्याचा एक चांगला विचार या मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील शेळके यांनी घेतला आहे. मी प्रथमतः आपणा सर्वांचंच या ठिकाणी पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार माननीय अध्यक्ष पप्पूभाई नासीर यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. प्रफुल्लजी राजपूत, संतोषजी कचरे आणि सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचं मी स्वागत करतो आणि या ठिकाणी मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांना विनंती करतो, आपण शरदचंद्र पवार पक्षाचा जो पाठिंबा जाहीर करण्यात येणार आहे त्याचं स्वागत आहे.
आजच्या पत्रकार परिषदेला सर्व उपस्थित आदरणीय पवार साहेब, पक्षाचे शहराचे अध्यक्ष नासिरभाई, सर्व त्यांचे सहकारी. मागील 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मावळ तालुक्यानं आदरणीय नासिरभाई असतील किंवा वडगाव शहराचे अध्यक्ष असतील, या दोघांनाही पाठिंब्याचं पत्र पाठवलं होतं की आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये वडगाव आणि लोणावळा नगरपालिकेत पाठिंबा उमेदवारांना द्यावा आणि त्या अनुषंगाने त्यांनी देखील त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडं विचार करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीमध्ये पाठिंबा देण्याच्या बाबत सकारात्मकता दाखवली. जे आम्ही काही आश्वासन दिलं की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटातील देखील पदाधिकाऱ्यांना त्याच पद्धतीने योग्य तो सन्मान दिला जाईल आणि नगरपालिका असेल, आपली वडगावची नगरपंचायत असेल किंवा इतर काही शासकीय कमिटी असतील याबाबत देखील आपण सकारात्मकपणाने पुढे जाऊ. तर त्याबाबत आदरणीय नासिरभाई असतील आणि वडगावचे अतुल राऊत यांनी देखील याबाबत चर्चा करून आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पाठिंबा देण्याच्या बाबत निर्णय केलेला आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने आगामी काळात नक्कीच आदरणीय पवार साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला मतदानरूपी आणि प्रचाराच्या माध्यमातून पाठबळ देताना दिसणार आहे. मी मनापासून आदरणीय नासिरभाई असतील किंवा त्यांच्या सर्व टीमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या वरिष्ठ नेत्यांचे देखील आभार व्यक्त करतो. नासिरभाईंनी त्याबाबत सर्व खुलासा द्यावा अशी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. अण्णांनी जसं सांगितलं, गेल्या 4-5 दिवसापासून चर्चा आमची चालू होती आणि आम्हाला कालच गणेशजी खांडगे यांनी एक पत्र दिलं वडगाव शहर अध्यक्षाला आणि लोणावळा शहर अध्यक्षाला का आम्हाला या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा द्यावा. तर त्याच्यावर संपूर्ण आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे का आम्ही लोणावळ्यात अण्णाला म्हणजे ते आमच्या शरदचंद्र पवार पक्षातर्फे जाहीर पाठिंबा या ठिकाणी देणार आहोत.
प्रश्न विचारू?
विचारा.
आपण या ठिकाणी आपला एक उमेदवार राष्ट्रवादीमध्येच म्हणजे अधिकृत म्हणून हे केलेलं आहे, मात्र एक उमेदवार अजूनही आपण आपल्या पक्षाचा दिलेला आहे, तर मग तिथली जी निवडणूक राहणार आहे ती कशी राहणार आहे? आपण आपला उमेदवार माघारी घेणार आहे किंवा कसं काय?
लोणावळा शहरात कुठे
आहे ना 13 नंबरमध्ये आहे ना तुतारीचा उमेदवार.
आहे 13 नंबरला मी बोललो होतो, एक मैत्रीपूर्ण लढत राहील तिथे, बाकी काय.
मग जर
जाहीर पाठिंबा दिल्यानंतर सुद्धा मैत्रीपूर्ण लढत.
आता काय झालं, पूर्वी काय कार्यकर्ते असतात, पूर्वीपासून त्यांचा त्या ठिकाणी प्रचार आणि काम चालू होता, तर कार्यकर्त्यांना पण सांभाळावा लागतो.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार <clears throat> Pawar साहेबांच्या पक्षाचा नाहीये आणि इतर ठिकाणी सुद्धा त्यांची मदत होईल. आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो, विधानसभेला पण पाहिलं असेल की जिथं एकमत होत नाही त्या ठिकाणी आपण मैत्रीपूर्व लढत करत असतो. त्या पद्धतीने 13 नंबरच्या प्रभागात मैत्रीपूर्व लढत होईल.
लढत होणे
परंतु आम्हाला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय राजेंद्रजी सोनवणे असतील किंवा इतर 22 उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गटाचा नक्कीच एक चांगला पाठिंबा किंवा एक चांगलं मतदान मिळणार आहे आणि त्याचा आम्हाला समाधान आहे.
जाहीर.
आमदार साहेब, आपण गेले 2-3 दिवसापासून लोणावळा शहरामध्ये फिरताय प्रचाराच्या माध्यमातून, आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळत आहे मतदारांकडनं. काय सांगाल एकूण भविष्यामध्ये कशी परिस्थिती राहील लोणावळा?
नाही, खूप चांगले. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की माझी तशी प्रत्यक्षात 6वी 7वी निवडणूक आहे. तळेगावला मी 4 निवडणुका लढलो, विधानसभेला 2 लढलो आणि आता या परत ही नगरपालिकेची निवडणूक आहे. पण लोक स्वतःहून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत, त्यांना बदल पाहिजे किंवा लोणावळा शहरामध्ये एक सक्षम पर्याय दिसत नव्हता, तो पर्याय नक्कीच आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रूपानं त्यांना दिसतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्हावरचे उमेदवार दिलेत. म्हणजे आतापर्यंत आघाड्या करणं, अपक्ष उभं राहणं आणि त्यातून संगीत खुर्चीसारखा प्रकार हा बंद होईल आणि 5 वर्षाकरता एक फर्म अशा पद्धतीचं मजबूत नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मताधिक्यानं एक टीम उभी राहील. गावात प्रत्येक ठिकाणी फिरतोय आपण, बऱ्याच जणांनी पाहिलं असेल की खूप चांगला प्रतिसाद आहे. माझ्या महिला भगिनी स्वतःहून रस्त्यावरती येऊन औक्षण करतायत, काही अडचणी पण सांगतायत. असं नाही की फक्त आले आणि तुम्ही आला आता आम्ही तुमच्या मागे उभे आहोत, परंतु अपेक्षेनं तिथल्या काही अडचणी आहेत त्या देखील सांगतायत. उद्या परवापर्यंत खूप चांगली अजून परिस्थिती बदललेली आपल्या सगळ्याच भागात पाहायला मिळेल.
उद्या अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे, काही वेगळं होण्याची शक्यता, राजकीय घडामोड किंवा आणखी काही?
नाही, वेगळं असं काय नाही. आता काही माघारी तर जाणारच आहेत. आम्ही आमच्यातले काही अपक्ष किंवा जे बंडखोर म्हणून उभे राहिलेत त्यांनाही विनंती करतोय की आपण थांबलं पाहिजे. आता बघूया आम्हाला किती ठिकाणी यश येते.
अजूनही कोणता मित्रपक्ष आमदार साहेब आपल्याला जोडण्याची शक्यता आहे?
<laughs> सस्पेन्स असं नाही सांगायचं. आता ते सांगितलं की लगेच जाऊन बसतात त्यांच्याकडे जाऊन.
म्हणजे साहेब उद्या परत पत्रकार परिषद होणार आणि
उद्या परत होणार.
आणि पण नगराध्यक्ष पदाचा
उद्या परत बॉम्ब टाकला जाणार आहे.
<laughs> हा,
उमेदवार दिलेला आहे, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपण दिलेला आहे, तो उमेदवार असेल किंवा त्याचं कुटुंब असेल यांच्यावरती अनेक टीका टिप्पण्या होताना दिसतात सध्या, काय सांगाल त्याच्याविषयी?
मी तुम्हाला सांगू काय, बघा मी 5 वर्ष 2019 ते 24 पर्यंत काम करत होतो. माझ्यावरती टीका टिप्पणी क्वचित काही लोक करायचे, एवढं कोणी काय करत नव्हतं. आणि इलेक्शनच्या काळात कोणून काय काय शोधून आणत होते आणि माझ्यावरती आरोप करत होते, त्या आरोपांना कोणी भीक घातली का? अजिबात नाही. त्याच्यावर कोणी लक्ष दिलं का? तर अजिबात नाही. 2019 पेक्षा जास्त मताधिक्य मला 2024ला मिळालं. ऐन इलेक्शनच्या तोंडावरती ज्यावेळेला तुम्ही असे मुद्दे आणता आरोपाचे, मग याच्या अगोदर का नाही मग आरोप काय केले, याच्या अगोदर का नाही तुम्ही बोलले? मी एक आरोप केला की जो उमेदवार भारतीय जनता पक्ष उभा करू पाहतीये तो सराईत गुन्हेगार आहे. 302 म्हणजे मर्डर केला, आणि तो मर्डर कोणाचा केलाय? जो नगराध्यक्ष या शहराचा होता त्या नगराध्यक्षाचा नगरपालिकेत जाऊन खून केला, तो उमेदवार यांना मिळाला. याच्या व्यतिरिक्त यांना उमेदवार दुसरं कोणी नव्हतं का? मी फक्त तो एक माझा आरोप होता आणि त्या आरोपाला मी बाबा हे असं तुम्ही राजकारण करू नका, आपण एक वैचारिक राजकारण केलं पाहिजे, आपण विकासाच्या मुद्द्यावरती बोललं पाहिजे, परंतु दडपशाही करायला बाहेरचे कुठल्या टोळक्या लोणावळा शहरात आणून दहशत माजवायला जर हे कोणी राजकारण करत असेल तर ते योग्य नाही. आणि शेवटी त्यांना जो उमेदवार द्यायचा होता तोच दिला. बघू आता उद्या परवापासून तर सगळं आता पोलखोल तर होईलच एकमेकाची, त्याच्यात काय
म्हणजे आरोप
आपण बोलला होता की त्या ठिकाणी जर तो उमेदवार दिला तर मी वरपर्यंत जाईल किंवा सर्वांची चौकशी ते करणार आहात.
सांगितलं ना, आता मी सांगितलं ना उद्याचा दिवस शेवटचा आहे, माघारी होतपर्यंत मी गप्प राहणार. माघारी होतपर्यंत हे सगळं नाही त्यांनी व्यवस्थितपणाने केलं तर मी तशाच तसं बोलणारच आहे ना.
हे अशा पद्धतीचं राजकारण करून तुम्हाला साध्य काय करायचं? जागतिक लेवलचं शहर आपलं लोणावळ्याचं होत असताना लाखो पर्यटक आज राज्यातून परराज्यातून या ठिकाणी येत आहेत आणि इथं जर तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं वातावरण ठेवायचं का तुम्हाला गुंड मावालगिरी करून दहशतीचं वातावरण करायचं, हे तुमच्या पण हातात आहे. आज राजेंद्र सोनवणे आमचे उमेदवार आहेत, काय त्या व्यक्तीकडे दोष हो? मागच्या 20-25 वर्षात 30 वर्षात व्यापारी म्हणून चांगलं काम करणारा व्यक्ती आहे आणि आज प्रचारात सुद्धा पाहतो आम्ही, बारीक लेकरापासून तर वयस्कर माणसं त्यांना ओळखतात. कुणाचं वाईट केलंय, कुणाला व्यापारी म्हणून लुबाडले किंवा उद्या नगरपालिकेत जाऊन कुणाला फसवायसाठी नगरपालिकेत जाणार आहे, असे व्यक्तिमत्व नाहीये. विचाराला धरून चालणार आहे, माणसातला माणूस आहे. तुम्हाला माणसं अशी सापडली नाही का? तुम्ही आता महिना 2 महिन्यापूर्वी आलेले या असले मवाली प्रवृत्तीची लोक तुम्ही आज नगराध्यक्षपद उमेदवार करता. भाजपमध्ये कुणीच निष्ठावंत कार्यकर्ता नव्हता का म्हणून तुम्ही असं केलं?
आमदार साहेब, आपल्यावर
तुमच्या देखील उमेदवारावरती वेगवेगळे हे होतात की जसं स्विमिंग पूल झालं, स्विमिंग पूलचा मुद्दा आला, ते वॉशिंग मशीन आली, त्याला 7 करून घेतले नाही, त्याबद्दल बोललं जातं.
राजेंद्र सोनवणे का त्यात? राजेंद्र सोनवणे आहेत का? व्यक्तिगत उमेदवाराविषयी बोला, कुणाचं उगाच कुणावरती आणून ठेवून का राजकारण भांडवल करू नका. राजेंद्र सोनवणे आहेत का? माझ्याकडचे 23-22 उमेदवार आहेत. कुठलाही उमेदवार बघा, फालतू व्यक्ती किंवा गुन्हेगारी, दहशतगिरी, उत्मात असले प्रवृत्तीचे लोक नाही आहेत. तुम्हाला काम करायचं, तुम्हाला नगरसेवक व्हायचं ना, तर तुम्ही सेवक म्हणून पुढे निवडून आले पाहिजे.
आमदार साहेब, त्या सभेमध्ये आपल्यावरती देखील काही वैयक्तिक आरोप झाले.
जाऊ दे, करू दे. ते वैयक्तिक आरोप जे केलेत ना, ते चार भिंतीच्या ज्या वेळेला असे बसतात 10, 20, 5 लोक, 25 लोक, त्यावेळेला हेच बोलायचे.
नाही का महत्वाचा.
ते चार भिंतीच्या आत बोलत होते, ते आता चौकात येऊन बोललेत, फक्त एवढाच फरक झाला. त्यामुळे मला त्याची सवय आहे, मला काय वाईट वाटत नाही. पण ते चार भिंतीच्या आतल्या ज्या त्यांच्या भाषा होत्या त्या आता त्यांनी चौकात येऊन फक्त वापरल्यात. बघू,
म्हणजे ही जी निवडणूक आहे ही पुढे विकासाच्या मुद्द्याच्या ऐवजी ह्या आरोप प्रत्यारोपाच्या मुद्द्यावरतीच गाजणार आहे का?
मग नाही, मी असल्या घाणेरड्या आरोपांना उत्तर द्यायला रिकामा नाही. आपण ज्या पद्धतीनं पाहिलं ते शहरातले लोक ठरवतील काय करायचं काय नाही ते. मी एक सांगितलं की 5 वर्ष म्हणजे 2019 ते 2024 हे 5 वर्ष आणि आत्ताच 1 वर्ष, ह्या 6 वर्षाच्या माझ्या कार्यकाळामध्ये पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पार पडते. आणि ह्याच्यामध्ये मला मागच्या 4 वर्षात पालिकेत जो काही त्रास झाला, मला ठराव वाचतील किंवा नगरपालिकेतलं प्रशासन म्हणून जे यांनी बसवले यातून कामं करता आली नाही काही. एकदा सक्षमपणानं नगरपालिकेत आमच्या विचाराची तिथं सत्ता मिळाली तर काम करायची जबाबदारी पुढच्या 4 वर्ष माझी असणार आहे. म्हणून मी लोणावळा शहरातल्या नागरिकांना आवाहन केलं, पुढच्या 4 वर्षांनी मीच परत तुमच्याकडे मतं मागायला येणार आहे. त्यावेळेला शहरात काय केलं हे ज्यावेळेला तुम्ही विचाराल त्यावेळेला मला देखील उत्तर द्यायला काम करावंच लागणार आहे. म्हणून एक वेळ माझ्या ताब्यात शहराचे हे सगळे नगरसेवक म्हणून निवडून द्या, संधी द्या काम करण्याची.
आणि आपल्यावरती एक आरोप झालेला आहे की आपण 5 कोटी रुपयाला उमेदवारी विकली असं जे म्हटलं जाते सातत्याने, त्याचा एक खुलासा आपल्याकडनं होणं गरजेचं हो.
माझं नाव घेतलं डायरेक्ट.
आमचे मित्र जे विकास पुरुष आहेत मावळ तालुक्याचे,
मग ते त्यांनी ज्यांनी कोणी दिले ते मोजायला होते, त्यांना विचारा काय नोटा जास्त दिल्यात कमी दिल्यात कितीचे दिल्यात तेवढं विचारा. काय तुम्हाला एक सांगू का, <clears throat> सुनील शेळके काय आहे हे कुठल्याही मावळातल्या वाड्यापाड्यावर गेले आणि शहरातल्या कुठल्या जरी चांगल्या सोसायटीत गेले तरी माहिती आहे. त्यामुळं 5 घेतले, 10 घेतले का 25 घेतले का असं केले याच्यात मी त्यांना उत्तर द्यावं असं मला अपेक्षित नाही आहे आणि माझ्या लोकांनाही मावळातल्या अपेक्षित नाही आहे किंवा लोणावळा शहरातल्या लोकांना अपेक्षित नाही की तू त्याच्यावरती उत्तर दे. त्यामुळे अशा आरोपांना तुम्ही अजिबात महत्त्व देऊ नका. तुम्ही मला एक सांगायचं पत्रकार बांधवांना, सुनील शेळकेनं खरंच 5 वर्षात काम केलं का या शहरात, हे जे मला तुम्ही विचारा ना. ते काहीतरी घाणीत तोंड घातले, यांनी काहीतरी घाणीत तोंड घातले म्हणून मी तोंड घालावं मला अजिबात जमणार नाही. 5 वर्षात सुनील शेळके आमदार होता, यांनी खरं काम केलं का? मग मागच्या 15, 20, 25 वर्ष भाजपची इथं सत्ता असताना किंवा भाजपचे नगराध्यक्ष असताना, आमदार असताना किती फंड आणला, किती कामं केली हे विचारा ना, याचं मूल्यमापन करा ना. मी आज त्या हनुमान टेकडी, पोटरचाळ, पत्राचाळ त्या भागात फिरत होतो. तिथल्या जागा 30 वर्ष आले म्हणले आम्ही अण्णा लोकांकडे अपेक्षेनं पाहतोय, आम्हाला घरं मिळतील, आम्हाला ते रस्ते मिळतील. त्या भागात कमीत कमी 8-10 हजार लोक राहत आहेत सगळे आणि कुटुंब पाहिले तर जवळजवळ 2-2.5 हजार कुटुंब आहेत तुमच्या रामनगरमध्ये, भुशीनगरमध्ये. या लोकांचे कधी यांनी प्रश्न सोडवायला विचार केला का हो?
आपला प्रचाराच्या निमित्त आता सगळीकडे आपण फिरताय, तर या पुढच्या 10 दिवसामध्ये काही महत्वाच्या सभा आपल्या लोणावळ्यामध्ये होणार आहेत?
सभेच्या बाबतीत अजून काय असा निर्णय केलेला नाहीये आणि मला वाटतं सभा घ्यायची काय आवश्यकताही नाही. कारण मी आमदार केला उभा असताना कुठली सभा झाली नव्हती, त्यामुळे लोणावळ्यात पण कुठल्या नेत्याला आणावं आणि सभा करावी असं काय अपेक्षित नाहीये. हम हमारे और जनता हमारी, हाच आमचा प्रचार.
चलो, thank you.
तळेगाव संपलं.
हा
हा, तळेगावचा विचारू का असं बोलू?
हा तळेगाव.
खरं तर हा लोणावळ्याचा प्रश्न नाहीये, तळेगावशी संबंधित प्रश्न आहे की अनेक आज दिवसभर चर्चा अशी बाहेर येते की तळेगावमध्ये जी युती आहे ती जी आपण केलेली होती ती फिसकटण्याच्या मार्गावरती आहे. म्हणजे कधी अशी चर्चा येते, कधी नाही नाही होतीये. परत गेल्या अनेक दिवसापासून हे राडगाडगं सुरू आहे.
नाही, तिथं
नक्की काय लोकांमध्ये ती उत्सुकता लागून राहिली लोकांना की बाबा काय नक्की होतंय तळेगावात?
नाही काय झालं तुम्हाला सांगतो. <clears throat> तिथं पहिली गोष्ट तर आम्ही महायुती म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय केला आणि इतर पक्षातले काही पदाधिकारी असतील, काही इच्छुक असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले इच्छुक असतील, भारतीय जनता पक्षातले इच्छुक असतील, या सर्वांना थोपवणं किंवा थांबवणं हे दोघांनाही कसरत करावी लागते. उद्यापर्यंत मला वाटतं की बऱ्यापैकी चित्र स्पष्ट होईल. पण जर कोणी अशा पद्धतीनं वेठी धरायचं काम केलं तर महायुती म्हणून जर उद्या कमळ चिन्हावरचा कुठला उमेदवार असेल तर त्याचा प्रचार करायला मी स्वतः उतरणार. मी माझा धर्म पाळून काम करणार. युती झाली झाली, बाकी इतर ठिकाणी काय झाले त्याच्यात जायचं नाही, परंतु जिथं शब्द दिला तो शब्द पुरा करायचा. जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथं त्यांना यायचं का तिथं काय अजून उद्योग करायचे तो त्यांचा व्यक्तिगत विषय. पण मी युती म्हणून कमळाचा उद्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल किंवा नगरसेवक पदाचा उमेदवार असेल तिथं सुद्धा उतरणार. पण बाकीच्यांना थांबा म्हणून आम्ही आव्हान केलं तेव्हा काही वेळेला म्हणजे काही सदस्यांना आता 2.5 वर्ष, नंतरच्यांना 2.5 वर्ष द्यायचं कबूल केलं, काहींना ऑप्शनमधनं सुद्धा संधी मिळणार आहे. परंतु वेठी धरून काय मिळणार आहे आपण? अहो मी परवा दिवशी एकाला विचारलं, असं आता सांगतोच जाहीरपणे, मला म्हणलं अण्णा 1 कोटी रुपये घराच्या कामाला साठवलेत, इलेक्शन लागलं ना अख्खे कोटी रुपये गेले तरी भेट नाही. आपण ईर्षी काय करतो, आपण पै पै करून घर बांधायला स्वप्न बघतो आणि त्या निवडणुकीत त्या पदाकरता कोटी रुपये पण घालवायला निघालं. अशी भाषा सुद्धा काही काहींची मी ऐकली. 50 लाख कोटी रुपये, 2 कोटी रुपये हा बाजार मांडायचा धंदा तालुक्यात जर केला तर आम्ही काय डेव्हलपमेंट करणार, काय आम्ही लोकांना विजन दाखवणार आणि काय राजकारण उद्याच्या पिढीला दाखवणार आहे?
बरोबर याच विषयाला धरून बोलतो की या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासून कोटी कोटीचीच भाषा वापरली जाते. ही निवडणूक विकासाची आहे का कोटी कोटीची निवडणूक?
काय मला कोणीतरी 2-4 कोटी द्या, 10 कोटी द्या, म्हणजे मी पण जातो आणि बसतो तिकडे फिरत.
म्हणजे 1 कोटी, 2 कोटी, 5 कोटी आम्ही खर्च करणार अशी जी भाषा वापरली जाते सातत्याने या निवडणुकीमध्ये. काय तुम्ही मतदारांना आपण काय आवाहन करणार या निमित्ताने?
मी तुम्हाला सांगतो, तळेगावमध्ये काही काही उमेदवार तर आम्ही असे दिलेत सर्व्हिसला जाणारा आमचा अनुभव माळसकरी त्याची पत्नी दिली. कुंभार समाजाची दरेकर आडनावाची शिक्षिका आहे आणि तिचं मिस्टर आपलं माती काम करतो, ते उमेदवार दिले. असे जो सर्वसामान्य उमेदवार आहेत. तसे इथे लोणावळ्यात पण अनेक जण
भाग्यश्री जगताप, भाग्यश्री महादेव जगताप, बॅटरी.
भाग्यश्री भाजीपाला व्यक्ती उमेदवार दिलेत. पैशावालेच फक्त उमेदवार आणि जातीचं राजकारण करून चालणार नाही. ठीक आहे, काही ठिकाणी सक्षम असतात, त्यांची ताकद त्यांनी म्हणजे 6 महिने वर्षभर 2 वर्ष काम केलं असतात, त्यांनी त्यांची ताकद तिथं निर्माण केली असती, त्यांना संधी द्यावी लागती.
मतदारांना काय आव्हान करायला यानंतर?
मतदारांना उद्याचे माघारीचा दिवस संपल्यावरती आव्हान करेल, जशी सुनील शेळकेला साथ दिली तशी उद्याच्या काळात नगरपालिकेत साथ द्यावी, खूप चांगली कामं करायला वाव मिळेल. म्हणजे मलाही सर्वसामान्य माणसाला विचारायला जागा राहील की तुला नगरपालिका पाहिजे, नगरपालिका दिली, तुला आमदार व्हायचं, आमदार दिलं, सरकार तुझं आहे, मग तू आमचं काम का नाही केलं, हा प्रश्न विचारायचा अधिकार त्यावेळेला त्या माझ्या सर्वसामान्य माणसाला राहील. म्हणून मी विनंती करतो की मला एकदा ही संधी देऊन बघा.
अनेक प्रश्न असा उपस्थित केला होता आपल्या मित्रांनी की आमदार साहेब मतं मागायला रस्त्यावरती उतरलेले आहेत, आम्ही सुद्धा आमदार साहेबांना मतदान केलेलं आहे, मग आणि ज्यांनी मतदान केलं नाही त्यांच्यासाठी आमदार साहेब म्हणजे आमदारकीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ज्यांनी मतदान केलं नाही त्यांच्यासाठी तुम्ही मतं मागतायत, परंतु ज्यांनी तुम्हाला मतदान केलेले त्यांच्या विरोधात तुम्ही उमेदवार उतरवलेले आहेत.
असं काही ठिकाणी क्वचित झाले बऱ्यापैकी. मी तुम्हाला सांगतो विशालराव की मी हात जोडत होतो प्रत्येकाला की नका तुम्ही संघर्ष आपापसात करू, किंवा आपल्याला जर डेव्हलपमेंट पाहिजे नसेल तर 2 पाऊल प्रत्येकाने पुढे मागे करा, संधी प्रत्येकाला दिली जाईल. मी लोणावळ्यात सुद्धा सांगितलं होतं की बाबा 3 वर्ष 2 वर्ष करा, अडीच अडीच वर्ष करा, किंवा 2 वर्ष 1 वर्ष पुढचे 2 वर्ष असा फॉर्म्युला भले वापरा, 5 वर्ष तिघंजण नगराध्यक्ष होऊन जातील, तर तसं करताल तसं करा. परंतु जो तो ईर्षीने काम करत असेल किंवा मीच माझ्यापेक्षा इथं दुसरं कुणीच नाही चालणार या भावनेतनं जर काम करत असेल तर त्या ईर्षीमध्ये या सगळ्या गोष्टी होत असतात. लोणावळा शहरामध्ये नैतिकता जेवढं पाळता येईल तेवढी मी पाळण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. उद्याही काहींना आव्हान केलं की बाबा तुम्ही अडीच अडीच वर्षा फॉर्म्युल्यावरती या, आपण त्याच्यातही बसू. अजूनही मी प्रयत्न करतोय. चलो, thank you so much.